काय पाहिजे?
खाली पाहिजे, खाली पाहिजे, खाली पाहिजे.
अरे आता तर मला बाहेर जायचं कंटाळा आला, मग आता काय करायचं?
मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे.
अरे ठीक आहे, बघते. तुम्ही पाहिलं आद्विकचं किती हट्ट, खारी खायची खारी खायची. तर आता बाहेर जायचं कंटाळा आला आणि आता वाजले आहे चार वाजले आहे आणि म्हटलं काय बनवावं काय बनवावं, तर बघते मी आता घरच्या घरी खारी बनवते मुलांसाठी. चला मग खारीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी पण तर खारीसाठी काय कसं काय काय लागणार साहित्य, एकदम कमी साहित्य लागणार आहे आणि पटकन मी झटपट बनवते. चला मग तुम्हाला पण दाखवते. हॅलो नमस्ते नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चला मी आज नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग बघूया कोणती काय बनवणार आहे. तर आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. एक कप एक कप म्हणजे एक हा वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. नंतर मी ओवा टाकणार आहे. ओवा घेते. जिऱ्याची पण तुम्ही खारी करू शकता, तर मी ओवा टाकते याच्यात. जिरे टाकू थोडे आणि आपण थोडेसे जिरे पण ॲड करू. जिऱ्याची खारी मस्त लागते. तर मी ना साईडला आपल्याला ही पेस्ट करायची आहे, खारीसाठी लागणार आहे. तर याच्यामध्ये ना मैदा घेतला दोन चमचे आणि आपण याच्यात तूप टाकून आहे ना, तूप टाकून मस्त छान याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि हे आपल्याला लागणार आहे नंतर पूर्ण अशी पेस्ट बनवायची आहे. तिकडे तर ही पेस्ट आहे ना मी साईडला ठेवून देते. आता ही बनवली नंतर यूज करू आपण. ती कशी यूज करायची दा दाखवेलच. त्याच्यानंतर आपण इथं तूप टाकायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं तुपालाच आधी. असं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित आपलं हे तूप मिक्स झालं का हे आपल्याला हे असं जर गोळा झाला ना तर समजायचं आपलं व्यवस्थित मोहन म्हणजे तूप व्यवस्थित त्याच्यात झालेलं आहे मिक्स. आता थोडं थोडं पाणी घालून आपण जास्त मऊ पण नाही घट्ट पण नाही, असं मीडियम असं मळून घेणार आहे. चला मी मळून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर आपल्याला हे इथं ना थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, एकदमच पाणी नका टाकू, आपल्याला जास्त पाणी नाही लागणार आहे, कारण की आपण याच्यात तूपसुद्धा घातलेलं आहे म्हणून ऑलरेडी ते मऊसूत झालेलं आहे आणि खूप लवकर हे मळून होतं पीठ, त्याच्यामुळे ना आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे त्याला. आणि मळून झाल्यानंतर आपल्याला त्याला रेस्ट पण करायचा आहे. तर व्यवस्थित हा गोळा तयार झालेला तुम्ही पाहू शकता मस्त. तर चला मी पटकन पुढचं दाखवते तुम्हाला काय करायचं आहे ते.
आता याला मी ना दहा मिनटं आहे ना आपल्याला याला रेस्ट रेस्ट करायला ठेवणार आहे दहा मिनटं, म्हणजे तो चांगला फुलेल. तर रेस्ट करू आपण दहा मिनटासाठी. मिनटं आपण ठेवलेलं होतं आणि छान मस्त ते फॉर्मेट झालेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया बनवायला. आणि हे बघा इतकं छान झालं आहे, जास्त रट पण नाही, मऊ पण नाही, एकदम मीडियम असं झालेलं आहे पीठ. तर आता मी हुंडे करून घेणार आहे याचे, चला दाखवते. तर आपण याचे हुंडे करून घेऊया.
तर आपल्याला असे हुंडे बनवून घ्यायचे आहे आणि मी इथं बनवून घेत आहे. तर मी इथं आहे ना पाच असे हुंडे बनवून घेतले आहे, पाच लेअरची आपल्याला खारी बनवायची आहे. तर इथे छान मस्त ही खारी बनवण्यासाठी आता हुंडे तयार करून ठेवणार आणि मग त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे तर हे हुंडे ना
मिक्स हे पण करू शकतो. आता आपल्याला याच्यात छान मस्त पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहे.
तर आपण असे पातळ पोळ्या लाटायच्या आहे, अगदी पातळ करायचं आहे आणि जास्त पीठ लावायचं नाही. न पीठ लावता सुद्धा आपल्याला ह्या लाटल्या जातात. थोडंफार चिटकत असेल ना तर तुम्ही लावा, जास्त लावू नका, नाहीतर मग आपल्याला तळताना ना ते सर्व व्हाईट व्हाईट त्याचं तेलामध्ये किंवा तुपाच्या याच्यात उतरेल. तर त्याच्यामुळे ना तर असं कमी पिठानेच लाटा आणि अगदी लाटल्या जातात सहजच, पटापट लाटल्या जातात. पण तुम्हाला अशा पातळ सर्व लाटून घ्यायच्या आहे. आता मी सर्व लाटून घेते आणि इथं सर्व अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहे तुम्ही पाहिल्या तर खूप छान अशा पातळसारख्या लाटल्या गेल्या. तर आपल्याला काय करायचं, ती पेस्ट करून ठेवली ती ना मी तुम्हाला दाखवली सुरुवातीला, तर ती पेस्ट आहे ना ती थोडी थोडी या ह्या पोळीला आपल्याला थोडं थोडं मध्ये मध्ये असं लावून घ्यायचं आहे.
तर आपल्या ह्या पोळ्या सर्व पाच झालेल्या आहे. जी ही आपण ही केली होती ना पेस्ट, ती याच्यावर आपल्याला लावायची आहे.
तर व्यवस्थित असं लावून घ्या तुम्ही. तर प्रत्येक याच्यामध्ये लेअर आपल्याला करायची आहे ना त्याच्यामध्ये हे लावायचं आहे आपल्याला. तर आता हे झालं का एकावर एक ठेवत असं लावत जायचं आहे, व्यवस्थित लावून आणि व्यवस्थित पोळी ही ठेवा, जास्त दाब देऊ नका, पोळी दाबायची नाही आपल्याला जास्त, एकावर एक फक्त अशा ठेवत जायचं आहे. तर असं सर्व जेवढ्या आपल्याकडे किती लेअरच्या बनवायच्या आणि त्या आपल्यावर आहे, दोन तीन यांच्या किंवा पाच यांच्या सहा यांच्या असं चपात्या करून एकावर एक लेअर तुम्ही देऊ शकता, तुमच्या मनावर आहे हे. तर मी तर पाच बनवल्या होत्या ना, तर मग पाच यांचंच लेअर बनवणार आहे. तर तुम्ही चो दोन तीन तीन यांचंसुद्धा बनवू शकता. तर इथं छान मस्त मी आता तीन ना नको म्हटलं, सहा हजार झाल्या असत्या ना मी तीन तीन बनवल्या असत्या, पण आता ह्या पाच यांचं मी बनवत आहे. तर हे आपल्यावर आहे सर्व.
तुमची इच्छा असेल तर तशा पद्धतीने बनवा. तरी ते छान मस्त ही असं लेअर दिलेलं आहे मी, तर खूप भारी झालं आहे मस्त असं व्यवस्थित सर्व लावलेलं आहे. आणि आपल्याला सर्व चपात्या ह्या एकावर एक ठेवून घेतलेल्या आहे खारीसाठी तयार केलेल्या. आणि इथं या साईडने आपल्याला वळून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित, जास्त दाबायचं नाही आहे. दोन्ही आता इकडनं साईडने पण वळवायचं आहे आणि थोडंसं आपल्याला त्याला दाब देऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण लाटणाने हळूहळू थोडंसं लाटायचं, जास्त लाटायचं नाही आहे दाब देऊन, नाही तर आपल्या लेअर दाबल्या जातील. एकदम आल्हादी आणि दाबत जा तुम्ही आणि मस्त व्यवस्थित त्या दाबल्या जातील. तर छान मस्त ही छोटीशी अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची परत आणि चौकोनच अशी लाटा जेणेकरून आपल्याला कापताना सोपं पडेल. तर असं मी मस्त छान लाटून घेत आहे इथे. आणि आता आपल्याला कटसुद्धा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर जशी आकार द्यायचं, लांब ठेवू शकतो किंवा चौकोन मोठ्या नाही का साईजच्या. तर मी आता छोट छोट्याच बनवणार आहे, जास्त मोठ्या नाही बनवणार. तर मग आपल्याला थोडंसं बनवायचं आहे आता सध्या स्नॅक्स टाईम आहे ना चारचं त्या खाण्यासाठी, तर त्या पद्धतीने मी बनवते. आणि तर सर्व आपण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत.
घेतलंय थोडंसं आपण पाच ते सहा मिनटं रेस्ट करू परत. तर असं मी झाकून ठेवते परत त्याला. रेस्ट केली मस्त पाच ते सहा मिनटं. चला आता आपण फ्राय करून घ्या. आणि कमी गॅस याच्यावर मी ना कमी फ्लेमवरती तळून घेणार आहे. आणि आपण आहे ना तव्यावर सुद्धा करू शकतो, पण आज मला खूप आद्विकला खायचं आहे लवकर, तर त्याच्यामुळे मग मी पटकन फ्राय सुद्धा करून घेणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. तर आपण आता याच्यात खारी तळताना ना याला पलटायची ना लगेचच, कारण की आपल्याला लेअर यायला पाहिजे ना खारीला, त्याच्यामुळे पलटू नका लगेच. आणि साईडला करत राहा असं, आणि कमी आचेवर ठेवा, कारण की ते लेअर यायला पाहिजे. जर आपण फुल फ्लेमवर तळल्यात ना तर लेअर येणार नाही ना, आतमध्ये खारी आपली कच्ची राहू शकते, म्हणून मग असं कमी आचेवर तळा.
मम्मी कश अशी समोसेवाली टायंगल आहे खाली का?
घरच्या घरी आपली खारी बनवून झालेली आहे आणि खूप झाली छान मस्त. तुम्हाला पाहते इतके लेयर्स आले ना, तुम्हाला दाखवते. हे बघा, तर लेयर्स पण एवढे छान आलेले आहे ना खारीला, अगदी मस्त झाली खारी. हे बघा,
दे मला टेस्ट टेस्ट.
लेयर्स खूप छान आलेले आहे खारीचे. अशी खारी बनवून झाली आहे आणि इकडे आपला चहा पण रेडी झालेला आहे. तुम्हाला चहा आणि खारी आता आद्विकला देते आणि टेस्ट पण दाखवते कशी झाली.
चौमीन ए चौमीन मम्मा, एक दिवशी चौमीन बनवायचं का चौमीन? हा.
थंड देते आद्विकला. तर आता आद्विकला आपण टेस्ट करायला लावूया. कोण आद्विक, कशी झाली?
मी.
यम्मी. चल खा आता पटापट. तर आता मी पण खाऊन बघते कशी झाली. हम्म, इतकी क्रिस्पी झाली ना, आणि मी जिरे पण टाकले, ओवा पण टाकला, म्हणून खूप भारी लागते. खूप छान क्रिस्पी झाली खूप. तर जस्ट खारी आम्ही एन्जॉय केली घरच्या घरी गरमागरम खारी, आणि एवढी छान क्रिस्पी झालेली होती ना, तुम्हाला काय सांगू, खूप छान. आणि मुलं तर खाताच आहे अजून. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. माझा हा खारी घरच्या घरी खारी आपण कशी बनवायची झटपट, तर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.